काय सांगाल, ग्रामसभा आताची झाली, त्यामध्ये सुद्धा काही समस्या मांडल्या, त्याच्यावर सुद्धा ठराव घेण्यात आलेले आहे. आणि इतर आता विरोधकांकडून सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्यांनी तर थेट बहिष्कार टाकलेला आहे, कारण की त्यांचे ग्रामसभेतून ह्या काही गोष्टी साध्यच होत नाहीत असं.
नाही नाही, त्यांना त्यांचं काम त्यांनी त्यांचं काम करणारच ते. विरोधकांना कुठला तरी विषय त्यांना तडीस न्यायचा असतो. आणि ग्रामपंचायतीची जी कामं काय आहेत व दलित म्हणतात ना, दलित वस्तीमध्ये काय कामं झाले, मी स्वतः एसीचा उपसरपंच आहे. दलित वस्तीमध्ये कुठली कामं राहिल्यात त्यांनी दाखवून द्यावं. हां, आणि जिथं जिथं मुरमाची शक्यता आहे तिथं आम्ही मुरुम टाकून देतो. आणि आता सुद्धा आम्ही जवळजवळ 20-25 ट्रॉल्या टाकणार आहे मुरमासाठी. आणि पुन्हा तिथं जो आपला हायस्कूलचा रोड आहे का नाही, तिथं सुद्धा आम्ही <clears throat> मुरुम टाकून घेणार आहे.
हे म्हणजे ह्यात काही तथ्य नाही असं म्हणतात.
नाही नाही, तथ्याचा विषयच नाही सर. तथ्य म्हणजे कसं आहे, इथं जो विषय आहे आता विषय पण तसा पाहिजे ना. म्हणजे कुठलाही विषय धरून जर तुम्ही जर चालला तर त्यात आम्ही कसा भाग घेणार त्याच्यामध्ये, नाही घेऊ शकत. तसं विषय पण तसा पाहिजे ना, बाबा ह्याच्यात खरंच काहीतरी डिफॉल्ट वाटतोय असं पण पाहिजे ना काहीतरी.
ग्रामपंचायतीचं सध्या ग्रामसभा जी आहे ती 10 वाजता होणार आहे, परंतु काय 10 वाजता सुरू नाही झाली, 10:30 किंवा 10:45 आसपास हां, तो तसा काय विषय आहे, त्यामुळे सुद्धा आम्ही या ठिकाणी आलो नाही किंवा ग्रामसभेत प्रश्नच मार्गी लागत नाहीत असं.
10:30 वाजता, 10:30 वाजता. नाही नाही नाही, कसं आहे, काही ग्रामस्थ उशीर येतात. 10 वाजता आम्ही ठरवलं होतं, पण जर ग्रामस्थ जर नाही आले तर आम्ही ग्रामसभा कोणाची घ्यायची? त्याच्यामुळे आम्ही अर्धा तास लेट केला.
हां.